राज ठाकरे यांनी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वात मोठी घोषणा केली आहे. आदित्य ठाकरेंच्या विरोधात उमेदवार देणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. राज ठाकरे यांच्या या निर्णयामुळे ठाकरे गटाचं टेन्शन वाढणार असल्याचं दिसतंय. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे सध्या दौरा करत आहेत. आज ते नागपुरात आहेत. यावेळी आदित्य ठाकरे यांचा मतदारसंघ असणाऱ्या वरळीतून उमेदवार देणार असल्याची घोषणा राज ठाकरे यांनी केली आहे. मी निवडणूक लढवणार आहे. मागच्या वेळी जी गोष्ट केली, वरळीत 37 ते 38 हजार आमचे मते आहेत. एकदा ही गोष्ट झाली, वारंवार कसं होईल, असं राज ठाकरे म्हणाले. सर्व मतदारसंघात उमेदवार देणार आहेत. लोक माझ्या हाती सत्ता देतील. भाजप 1952 पासून हेच बोलत आहेत. 2014ला त्यांच्या हातात सत्ता आली. वेळ लागतो. लोकसभेची वाफ संपली, आता विषय विधानसभेचा आहे. लोकसभेची वाफ निघाली आहे, असं ते म्हणाले. लाडकी बहीण योजनेवर राज ठाकरे यांनी भाष्य केलं आहे. लोक खूप हुशार आहेत. असे पैसे मिळत असतील तर नक्की घेतील, पण मतदान करतील असं नाही. कोणीतरी मला सांगितलं, पण मी चित्र पाहिलं नाही. कोल्हापुरात दरवाजावर पिशवी लावतायत. जेवढे मतदार पैसे ठेवतात, 3-4 पिशव्या असतात. त्यामुळे कोणी कोणाला मतदान केलं कसं कळणार, असं त्यांनी म्हटलंय. लोक काम मागत आहेत, ते फुकटचे पैसे मागत नाही. शेतकरी वीज मोफत मागत नाही, त्यांना त्यात खंड नकोय. आता जे पैसे दिले जात आहेत ते लोकांचा टॅक्स आहे. असं कसं करून चालेल? राज्यात असंख्य जॉब्स आहेत. राज्यातील पोरं इच्छुक आहेत, त्यांच्यापर्यंत ते जॉब पोहोचत नाही. बाहेरच्या राज्यात कळलं की महाराष्ट्रात टॅक्सी रिक्षाचे परवाने दिले जात आहेत. ही कोणती पद्धत आहे? मध्य प्रदेशात यश मिळालं ते केवळ लाडकी बहिणीमुळे मिळालं नाही, इतर कारणही असतील. पहिला ना दुसरा महिना कदाचित जाईल. सरकारकडे पैसे कुठे आहे? अजितदादांनीही सांगितलं, निवडून दिलं तरच पहिल्या हप्त्याची सही असेल, असं राज ठाकरे म्हणाले. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.